ओळख करून देऊ दे मला आधी यांची सर्वांची.
लेडीज आहे त्यांना घेऊ द्या ना थोडंसं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत असाल आपला आंदोलनाचा आज दुसरा दिवस या ठिकाणी. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत करतो. आज रात्रीच्या आता मला वाटतं अकरा वाजून गेलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही मुलं पाहू शकता, हे अमरावती, कोण चंद्रपूर, कोणी म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातून मुलं या ठिकाणी आलेले आहेत. आणि दिवसभर तुम्ही सगळीकडे टीव्हीला वगैरे पाहत असता, पण आता आमचे सगळे जेवण झालं, सगळे बसलो होतो आम्ही या ठिकाणी, सगळे निवांत जेवण वगैरे आत्ताच झालेत. तर त्यानंतर हे जे मुलं आहेत, आता दुसरा दिवस आहे आज इथं, कुठली तुम्ही पाहत असाल कुठलीही सोय नाही, काही नाही जास्त काही. रात्री पण इथंच राहिले होते ते जेवणाचं आम्ही कसं तरी आपली तोडकं मोडकं नियोजन करतो. जेवण म्हणजे एक नाश्ता टाईप राहतं, जेवायला पण नाही, दोन दिवस झाले त्यांना भाकर किंवा चपाती असलं काही माहित नाही. तर त्याचबरोबर दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज लाईव्ह तर आलेलो आहेच आम्ही, मात्र आम्हाला हेच सांगायचं होतं का जे काही विद्यार्थी आहेत आपले येणार, तसं मुलं बोलणार आहेत आज सर्व, कारण मीडिया समोर आमचे सर्व मुलं बाहेर, पण आपला आपला त्यांचा हक्काचा चॅनल असल्यामुळे सगळेजण बोलणार आहे, प्रत्येक जण विद्यार्थी बोलणार आहे ठिकाणी, प्रत्येक जण बाहेर देणार आहे, तुम्हाला ते प्रत्येक जणाचं त्या ठिकाणी समजेल. त्याचबरोबर तुम्हाला इथे मुली पण दिसतात, भरपूर मुली आहेत. आता काही जण बाहेर गेलेले, काही कोणाला काही घ्यायचं असेल वगैरे इथं तर नाही तर भरपूर मुलं आज या ठिकाणी जवळ शंभर पेक्षा जास्त मुलं इथं मुक्कामी आहेत. आता इथं बरेच कोणी पांगलेले, कोणी जेवण झालं, कोणी शतपावली करायला गेलं, कोणी थोडीसं बाहेर फिरायला गेलं, अशा गोष्टी. म्हणजे या ठिकाणी आज दुसरा दिवसच राहिला. आणि सांगायचं का जे नाही याय नाही, उद्या सुद्धा आपलं आंदोलन चालूच आहे, असं चालूच राहणार जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही पूर्ण तोपर्यंत आपण काय हे जाणार नाही. आणि लक्ष तिकडे मुलं आहेत आपले काही बसलेले बाहेर आहे, त्यांना बोला तिकडे पहा, पोलिसांच्या पोलिसांच्या शेजारी. ओके चल, अरे इकडं <laughs> तिकडे ते राहू द्या. ओके ठीक आहे. आता या ठिकाणी भरपूर इथं विद्यार्थी विद्यार्थिनी सगळे आहेत, ते आता आपण यांची बाईट घेणार आहे. आमच्या या ठिकाणी जितूभाई आहे, आता हा जितू बोला इथं ठाण्यावरून आलेला आहे हा. बोला काय कशाविषयी पोलीस भरतीचं काय
आपला आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण दोन दिवस म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस तास झालेत ह्या आंदोलनाला. हे आंदोलन म्हणजे काय आहे, एक लढा आहे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी. फक्त वयवाढीसाठीच बोलू नका, तर पोलीस भरतीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा हा लढा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम्स येत आहेत, आज सकाळीपासून ग्राउंड चालू झालंय, तर त्या ग्राउंड चालू झाले त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आलेत.
हे इकडे
कोणाचा शंभर मीटर नाही पडला, कोणाचा गोळाच नाही गेला, कोणाचा सोळाशे मीटर नाही गेला. तर हा जो लढा आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आहे. वयवाढीचे विद्यार्थी आहेत याच्यामध्ये, काही विद्यार्थी असे आहेत की आमचं ग्राउंड चांगलं नाही झालं, काश आम्ही याच्यामध्ये येऊ शकलो असतो तर आमचे ग्राउंड पुढे गेलं असतं, आम्ही यांना सपोर्ट केला असता, आमचे ग्राउंड पुढे गेलं असतं. असे भरपूर सारे विद्यार्थी उद्या सकाळी सात वाजल्यापासून आपलं इथं आमरण उपोषण आहे. जोपर्यंत वयवाढीचा मुद्दा मार्गी लागत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नाही. पुणे या ठिकाणी आपलं आंदोलन चालू आहे.
प्रत्येक जिल्ह्यामधून मुली असतील, मुलं असतील, सर्वजण इथं आलेत. तर प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आज harde sir आहेत, ते अठ्ठेचाळीस तासापासून इथं आहेत. सर्व विद्यार्थी इथं आहेत. आम्हाला इथं राहण्याची सोय नाही, आम्ही इथं खाली बसतोय, अंधार आहे, है ना. पण आम्ही स्वतः इथं येऊन एक चांगल्यापैकी अरेंजमेंट केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून कोणाला काही त्रास होऊ नये. व्यवस्थित राहण्याची जागा आम्ही तयार केली इथं आल्यानंतर. तर इथं येणारा जो विद्यार्थी आहे त्याने असा विचार करून इथं आलं पाहिजे की जेणेकरून आपला याच्यामधून काहीतरी मुद्दा मार्गी लागेल. तो मुद्दा मार्गी असा लागेल की तो वयवाढीचा असेल, कोणाचा एस सी बी सीचा असेल. आज असंही आम्हाला निदर्शनास आलं की भरपूर साऱ्या जिल्ह्यांवरती ग्राउंड झाल्याच्या नंतर काही मुली पडल्यात. सोलापूरला तर एका मुलीचा वाटतं पाय तुटलाय, एखादा मसल फाटलाय. प्रत्येक अकॅडमीतले इथं येऊन सपोर्ट करतायत आम्हाला की आमच्याही अकॅडमीतले विद्यार्थी तुम्हाला येऊन सपोर्ट करतील. गोळा कोणाला टाकता येत नाही, भरपूर साऱ्या समस्या आहेत. पण आमचा जो मेन मुद्दा आहे तो आहे वयवाढीचा. जर याच्यामध्ये कोणाला सहभागी व्हायचं म्हणजे सर्वांनी सहभागी व्हायला पाहिजे, जेणेकरून हा पोलीस भरतीच्याच रिलेटेड आहे, पोलीस भरतीच आहे. तुम तुम्ही पोलीस भरती करताय, आज तुम्ही फॉर्म भरूनही ग्राउंड नाही देऊ शकले, तर असं तुम्हाला स्वतःलाही वाटलं पाहिजे की काश आम्ही या आंदोलनात आलो असतो तर आमचंही बाकीचं यांच्यासोबत ग्राउंड झालं असतं, आमची भरती पुढे गेली असती. दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी आमची भरती पुढे गेली असती. भरती पुढे गेली असती तर सर्वांचा फायदा झाला असता. आज सर्वांना असं वाटलं की आम्ही फॉर्म भरले, आम्ही भरती होणार. आज विद्यार्थी वीस आणि पंचवीस मार्क घेऊन घरी आलेत, आमच्यापर्यंत सर्व येतं. प्रत्येक विद्यार्थी प्रतिनिधी इथं येऊन सांगतोय की आमच्या इथले विद्यार्थी वीस आणि पंधरा मार्क घेऊन आले. तर हे सर्वांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या ग्राउंड झाल्याच्या नंतर विद्यार्थी इथे भेटायला आले की सर आम्ही तुमच्या आंदोलनात येतोय, ही भरती पुढे गेली पाहिजे, आमचं ग्राउंड आहे.
ग्राउंड झालेले पण आले होते आज इथे.
अक्षरशः अशी परिस्थिती आहे, सात सात मिनिटं टायमिंग पडला आणि वीस वीस मार्क दिलेत. असे विद्यार्थी असे पत्रक पडलेत की पाच दहाचा सोळाशेचा टायमिंग आहे, पण पाच छत्तीस पाच चाळीसचा टायमिंग पडलाय आणि त्याला वीस मार्क आहेत. म्हणजे हा जो कारभार चाललाय, मोकळा कारभार, की ज्याला आम्हाला वाटेल त्याला आम्ही मार्क देऊ, ज्याला आम्हाला भरतीतून काढायचं त्याला आम्ही काढून टाकू, ज्याला आम्हाला भरतीतून घ्यायचं त्याला आम्ही भरतीत घेऊ, ज्याचे फॉर्म भरायचे तेव्हा आम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा भरू, ज्याला आरक्षण द्यायचं त्याला देऊ, ज्याचे फॉर्म भरायचे त्याचे भरू. हा जो कारभार चाललेला आहे त्या कारभाराला कुठंतरी आपण वाचा फोडली पाहिजे. आणि हे करत असताना इथं शांततेचं आंदोलन आहे, कोणी असं हिंसक करत नाही. स्वतः कोणी इथं येत असतील तर अशाच विचाराने या की जेणेकरून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. घरातून येताना आपल्या पालकांना त्रास न होता इथं आले पाहिजे आणि इथून जाताना सुद्धा त्यांनी व्यवस्थित गेलं पाहिजे. फक्त आपला मुद्दा एकच आहे की आपण वयवाढीसाठी येतोय, इथं येत असताना कोणाला त्रास होऊ नये, इथं आल्याच्या नंतरही कोणाला त्रास होऊ नये ह्याची दखल सर्वांनी घेतली. आता हे सर्व विद्यार्थी आहेत, इथं मुली आहेत, मुलं आहेत.
त्या मुली कुठल्या आहेत ते विचारतात प्रत्येकाला, मला कुठले काय
कुठून आला ताई तुम्ही?
मी प्रज्ञा वानखडे, अमरावतीहून आली सर.
तुम्ही कुठून आला ताई?
अश्विनी मिलमिले, चंद्रपूरवरून.
तुम्ही कुठून आला ताई?
पालघर जिल्हा.
तुम्ही कुठून आला ताई?
मी रीता उईके, अ, गोंदियावरून.
बर बर.
अमरावतीवरून.
आता मुली घर सोडले. आज रात्रीचे किती वाजले सर? जरा वॉच दाखवा.
साडे साडे अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा.
साडे अकरा झालेत. अरे मुली आंदोलनात आले साडे अकरा वाजता. जे घरात बसलेले आहेत ना त्यांनी लाज वाटू द्या स्वतःला की आपण वयवाढीसाठी फोन करून विचारतो, घरातून अपडेट घेतो. या मुली आहेत ज्या मुली रात्री अठ्ठेचाळीस तास झालेत, साडे अकरा वाजेपर्यंत सुद्धा आमच्या सोबत आहेत की आमचा मुद्दा मार्गी लागला पाहिजे.
फोन तर नाही आता दिवसभर.
आम्हाला ह्या चुकीच्या जे मार्गाने चाललेलं आहे सर्व, तिथं आम्हाला बळी पडू नये, आमचं ग्राउंड चांगलं झालं पाहिजे, याच्यासाठी ह्या सर्व मुली उभे आहेत, सर्व मुलं उभे आहेत. आता भरपूर सारे मुलं बाहेर जेवायला गेलेत, चार पाच ठिकाणी जेवणाचं अरेंजमेंट केलंय, काही हॉस्टेलवरती राहण्याचं अरेंजमेंट केलंय.
मुली अजून बऱ्याच आहेत, अजून बऱ्याच मुली आहेत.
जवळजवळ सहाशे ते सातशे विद्यार्थी आज आपल्याकडे इथं आहेत. हे जे आहे सर्व विद्यार्थी प्रतिनिधी आहेत की हे प्रत्येक जिल्ह्यातून दहा दहा वीस वीस जणांना घेऊन आले तिथं. तर सर्वांनी मोठ्या संख्येने येण्याचा प्रयत्न करा. कोणीही कुठूनही बघत असेल कोणत्याही जिल्ह्यामधून, पुणे काय असं लांब नाहीये. पुणे म्हणजे काय असं तुमच्यापासून हजार दीड हजार किलोमीटर नाहीये, दोन चार तासाची रनिंग आहे. ज्याला पॉसिबल असेल तो ह्या आंदोलनात येऊ शकतो, ह्या विद्यार्थ्यांना आम्हाला सर्वांना सपोर्ट करू शकतो. असं समजून या की आपल्याला काहीतरी मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला चुकीचा जे तुमचं ग्राउंड चाललंय, ग्राउंडमध्ये तुम्हाला मार्क पडत नाहीत, ह्या सर्व मुद्द्यांना तुम्ही वाचा फोडली पाहिजे. यासाठी हे सर्व आंदोलन आहे आणि आपला प्लॅटफॉर्म आहे हा आंदोलन म्हणजे आपला प्लॅटफॉर्म तुम्हाला निर्माण करून दिलाय. सर्वात महत्वाचं, तुमचे मुद्दे मांडण्यासाठी आंदोलन या मुलांनी प्लॅटफॉर्म दिलाय. तुम्ही जर आज आलात या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला मुद्दा मांडता येईल, नसेल तर तुम्हाला वर्षभर पळावं लागेल, वर्षभर अभ्यास करावा लागेल. एक मायक्रो सेकंदची किंमत हे विद्यार्थी आज मोजतायत. एक मायक्रो सेकंद असेल, कोणाचा दोन मायक्रो सेकंद असतील, त्याच्यामुळे हे विद्यार्थी राहिलेत. हे विद्यार्थी राहण्याचं एकच कारण आहे, यांच्यामध्ये क्वालिटी नाही असं नाहीये, पण भर या विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येमुळे इथपर्यंत विद्यार्थी नाही होऊ शकले, है ना. कोणाचा शंभर मीटर राहिला असेल, कोणी गेला मुंबईला, मुंबईचं म्हणजे गेल्या वर्षी जो शूटमध्ये राहिला त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे ह्या वर्षी. गेल्या वर्षी तर तुम्हाला सुक्यामध्ये पळायचं होतं, ह्या वर्षी चिखलात पळायचंय.
विचार करा, तुम्ही गेल्या वर्षी पळून सुद्धा इथं नाही, इथं तिथपर्यंत पोहोचू शकले नाही. हे विद्यार्थी कोणी शूटमध्ये गेला, कोणी गोळ्यात गेलाय. तर लक्षात ठेवा, तुमच्या प्रश्नांना वाचा फोडायची असेल तर ह्या प्लॅटफॉर्मवरती यावं लागेल. ह्या सर्व विद्यार्थ्यांना सपोर्ट करावा लागेल. सर्व सपोर्ट करतायत, तुमचंही योगदान असलं पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्राचं योगदान याच्यामध्ये असलं पाहिजे, ही सर्वांना विनंती करतो. अधिक आपले काही विद्यार्थी आहेत जे पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. दादा, कुठून आले तुम्ही?
पुण्याचंच आहे मी प्रॉपरली.
किती विद्यार्थी आणले दादा तुम्ही?
आम्ही जवळजवळ वीस ते तीस जण आहे सगळे.
बर बर बर. काय समस्या आहे तुमच्या?
समस्या आमच्यातल्या काही जणांचं तीन चार दिवसांनी वय संपलंय, काही जणांचं महिन्याभराने वय संपलंय, काही जणांचं जाहिरात पडल्याच्या नंतर वय संपलंय दोन दिवसांनी.
बरोबर बरोबर बरोबर
पण सरकारने जाहिराती जाहिरातीमध्ये असं नमूद केलंय की शेवटच्या तारखेपर्यंत वय सग वय वय ज्याचं बसणार नाही ते अपात्र ठरतील, असे काही कॅन्डिडेट आहेत भरपूर जण.
बरोबर.
आता सकाळपासून मला तर ह्याच्यासाठी कॉल येत आहेत की आमचं ग्राउंड पावसामध्ये झालंय आणि गोळा वगैरे सटकून आम्हाला मार्क पंचवीस तीस पंचवीस तीस ह्या रेंजमध्ये मार्क पडलेत.
अरे बापरे,
आज तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोलापूर शहरचं जर फिजिकल काढलं तुम्ही, फिजिकलचे मार्क जर काढले तर काही विद्यार्थ्यांना सात मिनिटं लागलेली आहेत आणि सात मिनिटाला गृहमंत्री साहेबांनी वीस मार्क दिलेले आहेत. म्हणजे त्यांचं अभिनंदन करावं, कौतुक करावं का स्वागत करावं ह्याचा प्रश्न पडलाय.
म्हणजे वयवाढीच्या ठिकाणी टाइम वाढ झालेला आहे. त्या शब्दात फेरबदल करून आवेदन परत घ्यावं. म्हणजे वयवाढ या ठिकाणी तुम्ही टाइम बदल केला आहे, टाइम वाढ केलेला आहे, तर ते अभिनंदन आहे की आम्हाला सात मिनिटाचा टायमिंग वाढवून दिला. हे सर्व विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे. हा जो कारभार चाललेला आहे, पाच दहाच सात मिनिटाला जर तुम्ही आउट ऑफ मार्क देताय म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. हा जो कारभार चाललेला आहे, जे इमानदारीने करणारे जे विद्यार्थी आहेत, ज्यांचा पाच दहाचा टायमिंग आहे, जे आउट ऑफ मध्ये टायमिंग देतात, जर ज्याला हा
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ज्या अन्यायाला वाचा फोडणारे जे मीडिया आहे किंवा न्यूज चॅनल आहेत ह्यांना सरळ सरळ त्यांनी बंदी घातलेली आहे. व्हिडिओ चित्रीकरण करणार करायचं नाही अशी बंदी घातलेली आहे आज. म्हणजे हे थोडक्यात ही हुकुमशाही चालू आहे. देश हा हुकुमशाहीकडे चाललेला आहे पूर्णपणे. आणि महाराष्ट्रामध्ये जो मंत्री बसलेला आहे, ज्या पदावर बसलेला आहे, त्याला हे शोभनीय नाही. त्यांनी या याच्यावर लवकरात लवकर विचार करून काहीतरी काढावं, नाहीतर त्याला लोकसभेमध्ये लोकांनी सांगितलेलंच आहे की तुम्ही कुठल्या थराचे आहेत. त्याला विधानसभेमध्ये गडचिरोली असू द्या, आमचं गोंदिया असू द्या, आमचं नागपूर असू द्या, आमचं भंडारा असू द्या, पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये त्यांना दाखवून देऊ की विधानसभेमध्ये तुम्ही किती कितपत योग्य ठरलेले आहात ते. आणि ही मुलं असं नाही की आज बोलतात उद्या विसरून जाणार, पण तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही पोलीस भरतीची आठवण म्हणून प्रत्येक जण फलक लावू लावू तुम्हाला निदर्शन करून दाखवेल की तुम्ही काय केलेलं आहे आणि काय करणार आहात म्हणून यापुढे आमच्या.
बरोबर बरोबर. आता मला असं वाटतंय आत्ताचा जो म्हणजे मला वाटतं की आज साडे अकरा वाजलेत तरी सुद्धा मला वाटतं का ते पाच ते सहा हजार लाईव्ह चालू आहे. म्हणजे विद्यार्थी हे harde सरांच्या चॅनलची वाट बघत होते की harde sir कधी लाईव्ह येत आहेत आणि आम्ही त्यांना कधी बघतोय, है ना.
ये ना, ये. ये ना, ये. अरे ये.
साताऱ्यावरून विद्यार्थी आलेत, काय त्यांना
नाही नाही, गडचिरोलीच नाही ना, गड- बोला.
बोला ना ताई, घ्या हातामध्ये घ्या, बोला बोला.
अं, मला आपल्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगायचं आहे, आज जे फिजिकल झालंय मुलांचं मुलींचं, तुम्हाला थोडं वाटत नाही रे आमच्याबद्दल काहीच ना? ठीक आहे, आमच्याबद्दल नाही वाटत, पण बाकीच्या मुलांबद्दल काहीच नाही वाटत का तुम्हाला? आज जे मुलगी पडली म्हणते, तिचा पाय तुटला, तर ही गलती कोणाची आहे? तुम्ही सगळे एक असते ना तर काहीतरी झालं असतं ना. तुमची एकी नाही आहे ना. तुम्ही जर ग्राउंडच्या अंदर गेलेच नसते, ठीक आहे, आमचे आज अं, तुमची तारीख होती, मान्य करतो ना, तारीख आहे, तर मग तुम्ही तिथं अं, तिथं अं, काय म्हणते का प्रेझेंट द्यायला पाहिजे होती. आणि आम्ही आलो पण आम्ही फिजिकल देत नाही एवढं म्हणायला पाहिजे होतं ना तुम्ही. तुम्हाला काहीच वाटत नाही का दुसऱ्यांचं नुकसान होते? हे सरकार काय तुम्हाला आयुष्यभर पोसणार आहे काय? एकदा भरती द्यायला लावणार आहे तुम्हाला? बाकी काय, सगळेजण उद्या या ना तुम्ही सगळेजण, आपलं काहीतरी निर्णय लागणारच आहे.
थोडक्यात म्हणजे या ताईची जी समस्या आहे ही अशी आहे की जे फिजिकलला गेलेले विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी जर कदाचित इथं मोठ्या संख्येने आले असते तर आपण तो दबाव टाकला असता सरकारवरती आणि ही भरती प्रक्रिया आपण पुढे ढकलू शकलो असतो. सिंपल मागणी आहे की विद्यार्थ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं योगदान करावं, आपल्या समस्या पुढेपर्यंत घेऊन जाव्या, प्रशासनाला दाखवून द्याव्या. आणि तुम्ही घरात बसून या समस्या दिसणार नाहीयेत. जर तुम्ही
नाही, घरात बसून ते मेसेज करू शकतात फक्त, पण इथं येऊ शकत नाही ते.
हा, हे कळकळ आहे त्यांची, त्यांना सर्वांना सांगायचंय. म्हणजे कसं असतं, तुम्ही घरात बसून न करता एक तुमचा चांगला प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळालाय आज, हा प्लॅटफॉर्म तुम्हाला उद्या मिळणे नाही. जर तुमची भरती निघून गेली त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी आज दिवसभर आमचं बिझी होते सर्व मुलं आंदोलन करण्यामध्ये, नारे देण्यामध्ये, काय जेवणाची व्यवस्था चालू होती. आम्हाला रात्री लाईव्हच्या माध्यमातून बोलता आलं harde सरांच्या चॅनलवरून, त्याच्यामुळे आज आम्ही इथं बोलतोय. एक चान्स आहे तुमच्यासाठी. आज जे हजारोच्या संख्येत विद्यार्थी बघतायत सर्वांना एक सांगणं आहे की प्रत्येकाने याच्यामध्ये योगदान द्या. तुम्ही, तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही आमची तयारी करतो, आम्ही अभ्यास करतो, आमचं ग्राउंड चालू ठेवतो, लक्षात घ्या, ग्राउंडवरून जाऊन आल्याच्या नंतर जो पश्चाताप येणार आहे, जर कोणाचं ग्राउंड असेल, अरे एक दिवसाचं योगदान करा, असं नाही की तुम्ही कंटिन्यू योगदान करा, उद्याचा दिवस फक्त योगदान करा. प्रत्येकाने इथं आलं पाहिजे, प्रत्येकाने आपलं योगदान दिलं पाहिजे, प्रत्येकाला समजलं पाहिजे की आपल्या मायक्रो सेकंदची किंमत काय असते. त्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आमचे harde sir आहेत जे लाईव्हच्या माध्यमातून काही सूचना देतील तुम्हाला.
अ, नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही पाहिलं असेल का हे लाईव्ह, हे काही रेकॉर्ड केलेले व्हिडिओ नाही किंवा काय नाही, लाईव्ह. आता मी सध्या सध्या पुण्यामध्ये आहे. अ, या ठिकाणी अ, कोण अमरावतीच्या मुली ज्या आहेत या काही इथल्या पुण्यातल्या किंवा इथल्या जवळच्या सगळ्या मुली चंद्रपूर, अमरावती, कोणी नांदेड, परभणी इथून मुली आलेल्या आहेत. आणि ॲक्च्युली अजून बऱ्याच आहे का ज्या मुलींची राहण्याची सोय दूरवर केली त्या मुली गेलेल्या आहेत, काही मुली गेल्यात, काही पुण्यातल्या मुली, तर भरपूर मुलं आलेत. आणि विषय असा आहे का बुवा वेगळा काही विषय नाही, फक्त एक वयवाढ संदर्भात आम्हाला पाहिजे. आमच्या ना कोणाला ते भरती सुरू झाली त्याला विरोध नाही किंवा दुसरं काही कशाला प्रॉब्लेम. ठीक आहे, ते पावसाळ्यात आता ते त्यांनी केलं होतं, पण आज कळलं असं ना आपल्याला कमीत कमी आज पाच ते सात मुलं न्यूज आल्या आपल्यापर्यंत का एकदम परफेक्ट म्हणजे डेंजर इंजर झालेले आहेत का जे पुढचं ग्राउंड पण देऊ शकत नाही इतके डेंजर इंजर झालेले आहेत आज चार ते पाच सहा मुलं. म्हणजे गंमत आज झाली, जर ते बाय चान्स ते थांबले असते किंवा त्या मुलांनी पण ॲक्च्युली त्यांचं काय नाही तर परंतु ते मुलांनी आमच्या म्हणजे वयवाढीवाल्यांकडे काही दुर्लक्षित केलेले का बा चालू आहे वयवाढ होईन ना होईन. आणि बरेच जण म्हणायचे का होणार नाही, ॲक्च्युली अजून झालेलं नाही. अंतिम टप्प्यापर्यंत आमचा फार पूर्ण प्रयत्न केलेला. आम्ही आज स्वतः गिरीश महाजन यांची पण भेट घेतली, ते खुद्द मंत्री आहेत. त्याच्यानंतर त्यांनी फडणवीस साहेबांच्या, डी सी एम साहेबांच्या, गृहमंत्र्यांच्या कानावर घातले. आता आहे उद्याचा दिवस आहे आमचा. त्याच्यानंतर आपले संघर्ष योद्धा जरांगे पाटील, माननीय मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः आमच्या आंदोलनस्थळी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून भेट दिली. उद्या बरेच राजकीय नेते वगैरे या ठिकाणी येणारे खासदार असतील, नवनिर्वाचित काही खासदार असतील, आमदार, हे पण या ठिकाणी येत आहेत. आणि उद्याचं पण आंदोलन थोडंसं आमचं वेगळ्या पद्धतीने असण्याच्यापेक्षा आज दोन दिवस आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं. आज रात्रीचं बरेच विद्यार्थी निघलेले आहेत परत एकदा येण्यासाठी आणि येणार आहेत बरेच विद्यार्थी. आता कसं होतं, इथं जास्त मुलं ठेवायला आम्हाला परमिशन नाही देते डिपार्टमेंट, त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो का काही मुलांची सुविधा सोयी सुविधा करतो. ज्यांचं कोणी एबीसी चौकात मित्र परिवार आहे, कोणी एमपीएससी तयारी, कोणी कशाची तयारी करणार आहेत, ते विद्यार्थी त्या तिकडे जातात किंवा बाकीचे कोणी मित्र कोणी नातेवाईक जातात. म्हणजे इथं लिमिटेड मुलं आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो. तरी या ठिकाणी जवळजवळ सगळे जर मुलं मोजले, आता काही मुलं कोणी बसेल, कोणी झोपेल काय वगैरे, नव्वद एक शंभर प्लस मुलं या ठिकाणी आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी. फक्त मला हे सांगायचं होतं की रात्रीच्या वेळ असताना सुद्धा या ठिकाणी एवढे महिला मुली सुद्धा आहे, अमरावती त्या गडचिरोलीचे पण मुली घे आपल्या कोणतरी तिकडे गोंदिया, सॉरी गोंदिया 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 गडचिरोली इथपासून सुद्धा मुली या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आहे. फक्त एक सांगायचं का आपण ज्यावेळेस आंदोलन करत होतो ते काय होतं, करायचं आणि मिळालं पाहिजे म्हणून जर आले तर ते तरच ते मिळते. मला श्रेय पाहिजे, मीच पुढे गेलो होतो, माझ्यामुळंच झालं, मी इकडं आलो, हे पोरं तिकडे गेले, जर अशा गोष्टी घडल्या तर मग ते होत नाही. मग त्याच्यामध्ये आपल्यातच जर एकी नाही दिसली. एम पी एस सी वाल्यांचे का बरं दोन आणि तीन तासामध्ये कव्हरेज होतं, सगळं कव्हर होतं डायरेक्ट. तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत त्या कार त्याचं कारण अहो त्यांनी पॅटर्न बदलावला डायरेक्ट एम पी S C pattern, पेपरची तारीख किंवा हे नाही, डायरेक्ट पॅटर्न. तर आपला मॅटर काही मुद्दा काही लय मोठा नाही, फक्त एक दोन माणसं आहे महाराष्ट्रातली का ज्यांचं थोडं का अजून त्याच्याबद्दल नकारात्मकता आहे, तेवढी जर पॉझिटिव्हिटी भेटली एक ते दोन माणसाकडून का आपल्या दोन मिनिटांमध्ये आपलं काम होणार आहे आणि त्यासाठी पूर्णपणे प्रयत्न आहे. आता या ठिकाणी आमचे जेवण वगैरे झालेले सर्व, जेवण म्हणजे नाश्ता स्वरूपात, जेवण काय नाही या ठिकाणी कुठल्याही प्रकारची झोपण्याची सुविधा नाही, राहण्याची काही सुविधा नाही, पण हे सगळे मुलं पोलीस भरती करणार आहेत.
मी स्वतः त्यांना बोललो होतो का आपण आपल्या मित्रांकडे कुठं पण कुणी जायला तयार नाही, ग्राउंड सोडायला या ठिकाणी कुणीच तयार नाही आणि मला वाटत नाही का जे अजून निर्णय आल्याशिवाय ग्राउंड सोडत नाही असं पण वाटत नाही. मग आता प्रश्न राहिला का या ठिकाणी ते सगळेजण झोपतात, आम्ही सगळे इथंच असतो. आलं लक्षामध्ये, टोटली सर्व मुली इथं झोपतात, फक्त मुली मुलींची सुद्धा इथंच झोपण्याची तयारी, इथं राहण्याची तयारी आहे. आता रात्रीचे तुम्ही पाहता साडे अकरा पावणे बारा झाले तरी मुली या ठिकाणी. मग विचार करा, हे पुणे आपलं गाव नाही खेडेगाव, तरी आता इथे याच्यानंतर ते त्यांच्या जागेवरती ज्या ज्या ठिकाणी त्यांना अवेलेबल होईल त्या ठिकाणी ते जाणार आहेत आणि मुलं या ठिकाणी झोपणार. ठीक आहे, त्याच्यामुळे माझं एकच सांगणं, उद्या पण आपलं आंदोलन असतं जे नवीन विद्या जे मुलं काय आपलं एकतर पोलीस भरती आपला सगळं ओरि ओरिजिनल क्राऊड आहे, त्याच्यामुळे ज्यांचं वय संपलेलं बरेच मुलं आहेत. आता मला आज दिवसभर हे मुलं पण होते माझ्यासोबत, मुली पण होते, आम्ही इथं बसलो, कंटिन्यू कॉल येतात, सर वयवाढीचं काय झालं, वयवाढीचं काय झालं, आलं का नाही, काय अपडेट आलं का नाही. अरे बाबा तुम्ही इथं या ना, इथं जर प्रत्येक जण घरूनच विचारतो, घरून विचारू नका, इथं आता हे मुलं आले. आता मी आज यांना जायला सांगणार होतो ऍक्च्युली सहा वाजता मी यांची चर्चा, जा बाबा बघू पुढं काय, कोणीच जायला तयार नाही. आलं लक्षामध्ये, हे कोणी जायला तयार नसतं, मग मला पण थांबण्याची वेळ आली आणि मी थांबलो यांच्यासाठी. आलं लक्षामध्ये, आता उद्या पण आहे, आम्ही पाहूया पुढं काय नियोजन होतं. उद्याचं बरंच आमचं नियोजन थोडं वेगळ्या पद्धतीनं, कारण शांततेत राहून काही होत नाही. उद्या प्रशासनाला पण जागी येईन पूर्णपणे अशा पद्धतीनं आंदोलन आम्ही करणार आहे. पाहूया. ठीक आहे, अं, सर्वजण एवढे विद्यार्थी लाईव्ह आले, सर्वांचं एवढे रात्रीच्या वेळी साडे अकरा वाजता सुद्धा एवढे मुलं लाईव्ह आहेत, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून मी खूप तुम्हाला अं, धन्यवाद देतो आणि आभार मानतो. आणि असंच जोडले जा, आम्हाला असंच सपोर्ट करत जा, कारण हे मुलं सगळे मित्रांनो वयवाढी संदर्भात लढतायत आणि ह्या विद्यार्थ्यांना वय वाढले तुमचं कोणाचंच नुकसान होणार नाही. हे तुमचे स्पर्धक सुद्धा नाही, काहीच नाही, काहीच नाही, ते त्यांच्या त्यांच्यात ते राहणार आहेत. आणि लक्षात ठेवा, सपोज हे सगळे जे दिसत आहेत ना इथं सगळे थर्टी थ्री प्लस आहेत. आणि मला सांगा, हे बावीस वाला पोरगा यांना आवरेल का ग्राउंडला? मग तुम्ही बावीस वाल्याने टेन्शन घ्यायचं नाही ना, बावीस वाल्याने तर तुझं ग्राउंड करा. पण जर बावीस वाल्यापेक्षा जर यांनी जर पस्तीस वाल्यांनी जास्त ग्राउंड टाकलं तर मग ते बावीस वाल्यांनी विचार करायचा का आपण आता पोलीस भरती करायची का दुसरं कुठंतरी काही काम करायचं, हे बावीस वाल्यांनी पाहिजे, हे ध्यानात ठेवा. आलं लक्षामध्ये, अशी गंमत आहे, चालन, काही अडचण नाही. आपण परत उद्या सकाळी आमचं काय नियोजन होतं काय नाही ते सुद्धा लाईव्हच्या माध्यमातून सांगणार. फक्त हा, जर कोणाला यायचं असेल, बरं मागाशी बरेच विद्यार्थी विचार सर आम्ही येतो निघू का, जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. उद्या पण आपलं आंदोलन राहणार आहे, मात्र उद्या आंदोलन दिवसभर तर नक्की राहणार आहे. उद्याचं काय, हो उद्या दिवसभर राहील, तीव्र स्वरूपात राहील. मग रात्रीचं काय होईल ते चार पाच वाजता आम्हाला समजलंच, मात्र उद्या दिवसभर आंदोलन इथं संघ आपलं पुण्यामध्ये राहणार आहे. कारण का ह्या मुली आहेत चंद्रपूरच्या, कोण अमरावती, यांना पण आम्ही म्हटलं होतं, पण कुणीही जायला तयार नाही, कुणी सोडायला तयार नाही. सगळ्यांना प्रशासनाला एकच एक आमची दखल घेऊन इथं काहीतरी निर्णय द्यावा, ही सर्वांच्या वतीने विनंती. ओके, आणि सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, झोपूया आता. ओके, चला.
किती विद्यार्थी लाईव्ह होते?
नाही, आता रात्रीची वेळ ना. ऍक्च्युली मी सांगतो किती विद्यार्थी.